जय शिवराय माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तुम्ही जर मका उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये मकाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीत मकाला का भाव काय भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक नव्वद क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे एकवीसशे रुपये आणि कमाल दर भेटले आहे दोन हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे पुणे जात आहे लाल आवक आलेले चार क्विंटलची, इथे किमान दर भेटले दोन हजार चारशे रुपये आणि कमाल दर भेटले दोन हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे वडूज जात आहे लाल आवक आलेले शंभर क्विंटलची, इथे कमी दर किमी किमान दर भेटले दोन हजार दोनशे तीस रुपये आणि कमाल दर भेटले दोन हजार तेवीस तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती अहमदनगर जात आहे लोकल आवक आलेली आहे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे अठराशे रुपये आणि कमाल दर भेटले आहे दोन हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती सावनेर जात आहे लोकल आवक आले चारशे सत्तर क्विंटलची, इथे किमान दर भेटलेला आहे दोन हजार एकशे एकावन्न रुपये आणि कमाल दर भेटले आहे दोन हजार दोनशे त्रेसष्ट रुपये. यापुढील बाजार समितीत जामखेड जात आहे लोकल आवक आले चौदा क्विंटलची, किमान दर भेटले एक अठराशे रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे एकवीसशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू मकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.